नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या श्रावण सोमवार सिरीजमधलाच हा पुढचा व्हिडिओ असणार आहे आणि यात आपण जातोय बनेश्वरला. पण त्याआधी मार्लेश्वरच्या व्हिडिओला तुम्ही जो भरपूर प्रतिसाद दिला आहे त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. असाच तुमचा सपोर्ट या चॅनलवर राहू द्या. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि ज्या जुन्या व्हिडिओ आहेत आपल्या श्रावण सिरीजमधल्या त्या देखील नक्कीच बघा. बनेश्वर हे भोर तालुक्यातील nasrapur असलेलं एक ठिकाण आहे. पुण्यातून किमान एक तासाभराचं अंतर आहे, जास्त नाही. तुम्ही राजगड किंवा तोरणागडला गेला असाल किंवा जाणार असाल तर ऑन the way जाताना तुम्ही nasrapur ला जाऊ शकता, कारण ही तिन्ही जागा त्या एकाच रोडवर तुम्हाला मिळतील. रस्त्याची कामं चालू असल्यामुळे आम्ही थोडं डिटूर केलं आणि बाईक घेऊन आतल्या रोड्सने गेलो आणि हे काही गावचे व्ह्यूज आम्हाला मिळाले. आणि त्यानंतर फायनली आपण आता आलेलो आहोत बनेश्वर वन उद्यान. इथे बनेश्वराच्या मंदिरासोबतच धबधबे, ॲडव्हेंचर पार्क आहे, कंपोस्ट खत प्रकल्प आहेत. इथे राहण्याच्या सोयीसाठी कॉटेजेस देखील आहेत. सो हे हे परफेक्ट असं एक पिकनिक डेस्टिनेशन आपण म्हणू शकतो वन डे फॅमिलीसोबत किंवा फ्रेंडसोबत. आणि इथे बनेश्वराचं हे प्राचीन मंदिर देखील आहे, त्याच्याबद्दल देखील आपण पुढे थोड्याच वेळात माहिती जाणून घेणार आहोत. तुम्हाला माहितीच असेल की पेशव्यांनी अनेक मंदिरांची डागडुजी केली आणि अनेक मंदिरं बांधली देखील, आणि त्यापैकीच बनेश्वर हे सुद्धा एक मंदिर आहे. निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या या मंदिराला जर का आपण मूर्त स्वरूप दिले तर इथे समाजासाठी एक आश्रयस्थान निर्माण होईल आणि याच विचाराने नानासाहेब पेशवे यांनी सतराशे एकोणपन्नासमध्ये या मंदिराची स्थापना केली. इथे तुम्हाला दोन कुंड दिसतील मंदिराच्या आवारात. मंदिराची सध्या डागडुजीचं काम चालू आहे, त्यामुळे तुम्हाला इथे हे कन्स्ट्रक्शन साईट सारखं दिसून येत आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात आपण कॅमेरा नाही नेला कारण ते पावित्र्य तिथे राखलेलं आहे, तिथे अलाउड नव्हतं कॅमेरा घेऊन जाणं. मंदिराच्या डाव्या बाजूला हे झाडाखाली एक सुंदरसं असं शिवलिंग तुम्हाला इथे बघायला मिळेल. दोन कुंडांपैकी एक कुंड आहे जे नंदीच्या बरोबर मागे आहे आणि एक कुंड आहे ते डाव्या बाजूला आहे. ते दोन्हीही सुंदरसे असे कुंड तुम्ही इथे बघू शकता. आणि त्यासोबतच इथे जे उजव्या बाजूला कुंड आहे तिथे शंकराची एक पिंडी आहे आणि तिथे तुम्हाला हे सुंदरसं असं एक दृश्य बघायला मिळेल.
मंदिरात महादेवाचं दर्शन घेऊन झाल्यानंतर आता आपण पुढे जाणार आहोत बनेश्वर वन उद्यानात, कारण हे धार्मिक स्थळासोबतच इथे खूप चांगलं असं टुरिस्ट डेस्टिनेशन म्हणून हे डेव्हलप करण्यात आलेलं आहे. तर त्याचं जे प्रवेश शुल्क आहे वन उद्यानाचं ते वीस रुपये आहे आणि ते तिकीट घेतल्यानंतर तुम्ही आत जाऊ शकता, जिथे तुम्हाला धबधबा जो फ्री ऑफ कॉस्ट आहे अँड जे ॲडव्हेंचर पार्क आहे तिथे त्यांचे जे काही पॅकेज असेल त्याच्या हिशोबाने तुम्हाला पे करावं लागतं. सो चला तर आपण आता पुढे याच गोष्टी व्हिडिओमध्ये बघूया. ज्याप्रमाणे एंट्री तिकीट घेतलं जात आहे त्याप्रमाणे तुम्हाला इथे सुविधा देखील मिळतात. मग ते क्लीन टॉयलेट्स असतील किंवा मग जे वॉकवेज आहेत ते चांगले डेव्हलप्ड आणि क्लीन्ड आहेत, मेंटेन्ड आहेत सगळ्या गोष्टी. सो त्यामुळे तुम्हाला कुठेही जास्त कंप्लेंट करण्याची अशी गरज नाही पडणार. एक पॉईंट फक्त मेन्शन करावं असं वाटतो की सुट्टी जर का असेल तर त्या दिवशी इथे थोडाफार पार्किंगचा प्रॉब्लेम होऊ शकतो, पण ते सुद्धा जर का मॅनेजमेंटने लक्ष दिलं तर मे बी सॉर्ट होऊ शकतं. बाकी काही प्रॉब्लेम नाही आहे. ॲडव्हेंचर पार्कचे रेट्स तुमच्या समोरच आहेत, तुम्ही व्हिडिओ पॉज करून बघू शकता. अडीचशे रुपयात तुम्हाला कंप्लीट पॅकेज आहे, बाकी ॲक्टिव्हिटीजसाठी पन्नास पन्नास रुपये आहे आणि झिप लायनिंगसाठी शंभर रुपये. सो तुम्हाला ज्या हिशोबाने तुमचं पॅकेज जर का पूर्ण घ्यायचं आहे किंवा एखादी सिंगल ॲक्टिव्हिटी करायची आहे, त्याचं प्रॉपर फ्रीडम यांनी दिलेलं आहे, जी खूप चांगली गोष्ट आहे. झिपलाईनचं डिस्टन्स तसं जास्त नाही आहे, पण जर का तुम्ही पहिल्यांदा करत असाल तर हा ही एक खूप चांगली ॲक्टिव्हिटी आहे, एक खूप चांगला एक्सपिरियन्स आहे जो तुम्ही इथे नक्कीच घेऊ शकता. आणि त्याचेच काही व्हिज्युअल्स तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघताय. ॲडव्हेंचर पार्कनंतर एक छोटासा ब्रेक घेतला आणि तिथे आपण ह्याला रानमेवा म्हणू शकतो इथला, तो थोडासा टेस्ट केला आणि त्याच्यानंतर आता आपण पुढे जाणार आहोत वॉटरफॉलसाठी. वॉटरफॉल हा तसा मोठा नाही आहे, ही एक आपण म्हणू शकतो की इथे हा प्रवाह आहे पाण्याचा, पण त्याची जी लोकेशन आहे आजूबाजूची ती खूप छान आहे आणि तीच आपण या ड्रोन फुटेजमध्ये कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला आहे, जे तुम्ही इथून पुढे या व्हिडिओमध्ये बघाल.
हा संपूर्ण जो भाग आहे इथे तुम्ही बघू शकता की इथे भातशेती केलेली आहे आणि एक गर्द हिरवा रंग सगळीकडे पसरलेला दिसतोय. त्यामुळे निसर्गाच्या सानिध्यात असलेलं हे शिवमंदिर फारच सुंदर आहे. व्हिडिओच्या शेवटी जर का गोष्टी समराईज करायच्या झाल्या तर हेच म्हणावं असं वाटतंय की फक्त आध्यात्मिक गोष्टींसाठी नाही तर निसर्गाशी नाळ जोडण्यासाठी देखील बनेश्वर वनउद्यानाला आपण भेट दिली पाहिजे. इथे तुम्हाला कंपोस्ट खत प्रकल्प आहे, इथे तुम्हाला वनधन विक्री केंद्र आहे, इथे तुम्हाला धबधबा बघायला मिळेल, इथे तुम्हाला ॲडव्हेंचर पार्क आहे. म्हणजे प्रत्येक वयोगटातील माणसासाठी इथे काही ना काही ॲक्टिव्हिटी आहे आणि हे जो वनउद्यान प्रकल्प आहे तो देखील खूप चांगला मेंटेन्ड आहे. बनेश्वरच्या धर्तीवर असेच काही ना काही वनउद्यान प्रकल्प महाराष्ट्रभर डेव्हलप झाले पाहिजेत, जेणेकरून अशा ठिकाणी लोकांचा वावर वाढेल. आणि याच नोटवर आपण आता पोचलो आहोत व्हिडिओच्या एंडला. तुमचे काही डाऊट्स असतील तर ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की टाका. व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या चॅनलवरचं प्रेम असंच राहू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.